उन्हाळ्यामध्ये अंगणवाडीला सरकारने कमीत कमी एका महिन्याची सुट्टी दिलीच पाहिजे. तर अंगणवाडीला एक महिन्याची सुट्टी का असली पाहिजे याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून असेच अंगणवाडीचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. कडक ऊन आणि उष्णतेच्या लाटेमुळे तापमानाचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. भर दुपारी तापमान 40 ते 45 अंशापर्यंत जात आहे. सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत कडक ऊन लागत आहे आणि या उन्हाचा परिणाम लहान मुलांच्या आरोग्यावर होत आहे. त्यामुळे लहान मुलांना डिहायड्रेशन आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. बऱ्याच अंगणवाड्यांची इमारत व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणच्या लहान मुलांना आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देखील याचा उन्हाचा त्रास होत आहे. अनेक अंगणवाडीच्या छतावर लोखंडी पत्रे आहेत, त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये उष्णता, गरमी अंगणवाडीमध्ये येते. तसं बघायला गेलं तर अंगणवाडीमध्ये नीट लाईटची सोय नाही, फॅनची सोय नाही, थंड हवा येण्यासाठी कूलरची व्यवस्था नाही. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा धोका उद्भवू शकतो. बऱ्याच ठिकाणी या उन्हामुळे लहान मुलांना चक्कर येणे, अस्वस्थ वाटणे, अशक्तपणा जाणवणे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ओडिशा या राज्य सरकारने वाढलेली उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन 23 एप्रिल 2025 पासून अंगणवाडी आणि शाळांना उष्णतेच्या लाटेमुळे सुट्टी जाहीर केली आहे आणि अंगणवाड्याच्या मुलांना आहार घरपोच वाटप करण्याची सोय सरकारने केलेली आहे. ओडिशा राज्याने ज्याप्रमाणे अंगणवाडीला एका महिन्याची सुट्टी जाहीर केली, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने देखील अंगणवाडीला एका महिन्याची सुट्टी जाहीर करावी. यामुळे मुलांना दुपारच्या कडक उन्हामध्ये अंगणवाडीमध्ये बसण्याची गरज भासणार नाही आणि त्यांना उष्माघाताचा धोका होणार नाही. कडक उन्हामुळे अंगणवाडीतील लहान मुलांना एका महिन्याची सुट्टी देण्याची मागणी मुलांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्यच आहे. महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत अंगणवाडीला एका महिन्याची सुट्टी दिली नसली तरी ओडिशासारख्या राज्याचे उदाहरण पाहता यावर सरकारने विचार करावा. जिल्हा परिषदेच्या शाळेला 1 ते 1.5 महिन्याची सुट्टी दरवर्षी दिली जाते, पण अंगणवाडीला सुट्टी सरकार देत नाही. महाराष्ट्र सरकारने अंगणवाड्यांना एका महिन्याची सुट्टी जाहीर करावी. यामुळे लाखो मुलांचे आरोग्य सुरक्षित राहील, तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील उष्णतेच्या काळामध्ये आराम मिळेल. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
तर सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून सरकारलाही कळालं पाहिजे की उन्हाळ्यामध्ये खरोखरच अंगणवाडीला कमीत कमी एका महिन्याची तरी सुट्टी, उन्हाळी सुट्टी दिली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळाली पाहिजे आणि हा व्हिडिओ सरकारपर्यंत गेला पाहिजे. यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी लगेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.